हॅलो नमस्कार, मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपल्या देवघरात जो कलश आपण भरून ठेवतो तो फक्त एक सजावट नाही, तो म्हणजे लक्ष्मी आणि नारायणाचं दिव्य स्वरूप आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, कलश भरताना कोणते नियम पाळायचे आहेत, क नारळाला आलेला कोंब हा शुभ आहे की अशुभ आहे, कलशाची सेवा कशी करावी, कलशाचं महत्त्व काय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोणत्या ठिकाणाहून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण देवघरामध्ये कलश स्थापन केलेला असतो. देवघरामध्ये कलश स्थापन करणे हे एक मोठे धार्मिक आणि ऊर्जेक कारण आहे. कलश म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी आणि श्री विष्णू यांचे वास्तव्य. जेव्हा आपण कलश भरून ठेवतो तेव्हा त्या घरात सुख, शांती, अखंड लक्ष्मीचा वास असतो. परंतु हे लक्षात ठेवा, कलश तेव्हाच शुभ असतो जेव्हा तो योग्य पद्धतीने ठेवला जातो. तर कलश कोण भरू शकतं? कलश अशा घरात भरला जातो ज्या घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही, स्वच्छता आणि संस्कार जपले जातात. अशा घरातच कलश स्थापन करावा. जर घरात नॉनव्हेज खातात, तेच हात लावतात आणि त्याच पाण्याचा वापर करतात तर तो कलश निष्फळ होतो. म्हणून कलश स्थापन फक्त शुद्धतेने करावा. कलश कधी आणि कसा ठेवावा? कलशाची स्थापना पौर्णिमा, शुक्रवार किंवा मंगळवारी करावी. तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या घ्या, त्याखाली तांदूळ ठेवावेत, त्यावर तो तांब्या ठेवाव्यात. लोकर धाग्याने तीन किंवा सात वेळा त्या तांब्याभोवती गुंडाळाव्यात. त्यात एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आणि स्वच्छ पाणी भरून ठेवायचं. स्वच्छ न तळलेला, तडा गेलेला नारळ ठेवा. नारळावर पाण्याने छान स्वस्तिक काढा आणि श्री लक्ष्मी माता नारायणाचा मंत्र म्हणा. आणि पाणी व तांदूळ कधी बदलवायचे? दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी कलशातील पाणी बदलायचं. तांदूळ मात्र प्रत्येक पौर्णिमेला बदलावेत. पाणी बदलताना ते घरात शिंपडावे, स तुळशीच्या झाडात टाकावे किंवा इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकू शकतात. ते पाणी लक्ष्मीचे पवित्र जल असते. कलशाची सेवा कशी करावी? रोज सकाळी आणि संध्याकाळी कलशासमोर दिवा लावा, धूप दाखवा, गंध, अक्षदा आणि फुल अर्पण करा. रोज श्री सुक्त, पुरुष सुक्त किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. असे केल्याने घरात सुख शांती नांदते. आणि जर नारळाला कोंब आला तर काय करायचं? जर कलशातील नारळाला कोंब फुटला तर ते अत्यंत शुभ असतं. श्री लक्ष्मीचा आणि नारायणाचा आशीर्वाद तुमच्या घरावर असतो. कोंब आलेला नारळ फेकून देऊ नका. त्याला आपल्या शेतात किंवा बाहेर बाहेर घराबाहेर झाड लावून ठेवा. त्या झाडाखाली श्री विष्णू आणि श्री देवी माता लक्ष्मीचे वास्तव्य असतं.
तर त्याचे काय करू नये? अनेक जण देवघर फक्त सजावटीसाठी ठेवतात, पण ते चुकीचे आहे. देवघर ही आपल्या आत्म्याची तिजोरी आहे, ती कोणालाही दाखवू नका. तसंच कलशातील पाणी, तांदूळ, पान, नारळ हे कधीही खराब होऊ देऊ नका. ते लक्ष्मीला अपमानासारखं असतं. कळशाची काळजी कशी घ्यावी? जशी काळजी आपण आपल्या मुलांची घेतो तशीच काळजी कलशाची घ्यायची आहे. दर शुक्रवारी स्वच्छ फूल, दर पौर्णिमेला नवं पाणी आणि नेहमी शुद्ध मनाने पूजा, मनापासून सेवा केली की लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी स्थायिक होते. असे पूजन जर तुम्ही श्रद्धेने, भावनेने केले तर तुमच्या घरातून वाद, ताणतणाव आणि दुर्भाग्य, नकारात्मक शक्ती नाहीशी होईल. तस अखंड लक्ष्मी आणि नारायणाची कृपा तुमच्यावर राहील. वरील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून बघत आहात ते नक्की सांगा. तसेच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.